भूमिगत metro तीनच्या पहिल्या टप्प्याची चाचणी आता अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. लवकरच metro तीनचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. metro ची चाचणी आता बीकेसी ऐवजी दादरपर्यंत असेल. जुलैपर्यंत पहिल्या टप्प्यात metro सेवा सुरू होण्याची सुद्धा शक्यता दिसते आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
मुंबईकरांना प्रतीक्षा असलेलं भूमिगत metro चं काम जे ते पूर्णत्वास आलेलंच आहे असं थेट आता आपण गृहीत धरू शकतो. याचा पहिला टप्पा म्हणजे आरे ते बीकेसी, दुसरा टप्पा म्हणजे बीकेसी ते सिद्धिविनायक वरळीपर्यंत आणि तिसरा टप्पा म्हणजे वरळी ते कोलाबा. मी सध्या उभा आहे ते आहे या भूमिगत metro चं दादर स्टेशन. यास माझ्या समोरच्या बाजूला बघितलं तर दादरमधली सगळ्यात महत्त्वाची जागा जेव्हा ज्यावेळेस मानली जाते ती म्हणजे शिवसेना भवन. अगदी शिवसेना भवनाच्या समोरच मुंबई metro चं भूमिगत हे दादर स्टेशन आहे. दोन मजली हे स्टेशन असणार आहे आणि तीनशे तीस मीटरची लांबी असणार आहे. या सगळ्यात महत्त्वाचं स्टेशनवर सात एंट्री आणि एक्झिट आणि चारही बाजूला जे आहे ते तुम्हाला तिकीट काउंटर मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब आज सांगायची म्हणजे या metro च्या तिसऱ्या metro तीनच्या दुसऱ्या टप्प्याची चाचणी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि या रुळावर याच आठवड्याच्या मंगळवारी जी आहे ती गाडी सुद्धा धावलेली आहे आणि या गाडीने बीकेसी पासून ते दादर एवढा प्रवास जो आहे तो मंगळवारी पार केला. नव्वद किलोमीटर ताशी असा हा प्रवास झाला आणि त्याच्यानंतर या चाचण्या सुरू झाल्या आणि असलेल्या छोट्या छोट्या त्रुटी काढण्याचं काम आता या संपूर्ण metro स्टेशनवर चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरे ते बीकेसी हा पट्टा जो आहे तो येत्या जुलैपर्यंत सुरू होईल, म्हणजे metro तीनचा पहिला टप्पा येत्या जुलैपर्यंत सुरू होईल असं M M R C L कडून सांगण्यात येत आहे. तर दुसऱ्या टप्प्याच्या चाचण्या आता सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मुंबईकर मागच्या अनेक वर्षांपासून म्हणजे मागच्या सहा ते सात वर्षांपासून या भूमिगत metro ची वाट पाहत होता, त्याचं काम आता जोरदाररित्या सुरू होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.